Savitribai Phule यांच्या जयंतीनिमित्त क्रांती ज्योती पुरस्कार हा आयोजित करण्यात आला. यंगस्टार ट्रस्ट विरार याचबरोबर क्रिएटिव्ह नालासोपारा फाउंडेशन यांच्या यांच्या संगमताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सर्वच महिलांचं, ज्यांनी सामाजिकरित्या एक चांगली वाटचाल केलेली आहे तसंच समाजामध्ये एक चांगला मौलाचा वाटा दिलेला आहे, अशा महिलांचा यावेळेस सन्मान करण्यात आला. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तसंच स्वर्गीय शकुंतला गजानन पाटील यांच्या स-, स्मरणार्थ हा संपूर्ण काय-, कार्यक्रम आयोजित केला गेला होता. यावेळेस रंगवेद निर्मित स्त्रियांची शतपत्रे हा कार्यक्रम आयोजित के-, करण्यात आला. अठराशे पन्नास ते एकोणीसशे पन्नास या काळात स्त्रियांनीची वृत्तपत्रे नियतकालिका लिहिलेल्या शंभर पत्रांचे संकलन डॉक्टर स्वाती कर्वे यांनी स्त्रीपंची शतपत्रे या ग्रंथात केला आहे. रंगवेद नाट्यसंस्थेच्या कलाकारांनी त्यातील काही निवडक पत्रे या ठिकाणी वाचून दाखवली तसंच त्यांचं अभिवाचन केलं. या पत्रांमध्ये तत्कालीन स्त्रियांची मनस्थिती, त्यांच्या मनात निर्माण होणारे प्रश्न तसेच विविध सामाजिक तसंच सांस्कृतिक स्थितीचा त्यांनी घेतलेला आढावा, आपल्या पत्रांमध्ये केलेला उल्लेख हा संपूर्ण या ठिकाणी वाचन करण्यात आला. यावेळेस वाचन करत असताना स्त्रिया कशा सक्षम होत गेल्या, त्यांना त्यांची मते मांडायची प्रक्रिया कळू लागली आणि कशा प्रकारे स्त्रिया ठामपणे मत मांडून समाजामध्ये त्यांचं स्थान निर्माण करू शकल्या हे सगळे यावेळेस दाखवण्यात आलं. हे या कार्यक्रमाचे दुसरे वर्ष होते. तसंच यशस्वी दुसऱ्या वर्षी विविध मान्यवरांचे यावेळेस सत्कार करण्यात आला. यामध्ये माजी नगरसेविका किरण चेंदवणकर, रुचिरा सावंत विज्ञान, मुग्धा लेलेक शिक्षण, विवा कॉलेज येथील शिक्षिका Deepa madam, N G O चालवणाऱ्या अश्विनी शिरोडकर, स्वाती जोशी शिक्षण विभाग, अक्षता देशपांडे लेखिका, अभिनेत्री मृणाली जावळे, गायिका श्वेता दांडेकर, महाराष्ट्र टाइम्सच्या पत्रकार वैष्णवी राऊत, सामाजिक सेविका उषा म्हात्रे, क्रिकेटर सरस्वती जयस्वार तसंच गदिमा पुरस्कार मिळवलेला पल्लवी बनसोडे या सर्वांचेच यावेळेस सत्कार करण्यात आलेत. जाणून घेऊया मुख्य आयोजक किशोर पाटील यांना यावर काय म्हणायचंय.
ही ॲक्च्युली आपली सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आणि माझ्या आई स्वर्गीय शकुंतला गजानन पाटील, माजी नगराध्यक्ष होत्या आपल्या नगरपालिकेत, नगर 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 परिषद नालासोपारा, त्यांच्या स्मरणार्थ आम्हाला काहीतरी एक कार्यक्रम घ्यायचा होता. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तीन जानेवारीला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जमी जयंतीनिमित्त, म्हणजे हा एक याच्यापेक्षा चांगला दिवस कुठला नसणार या उद्देशाने आम्ही गेल्या वर्षीपासून हा कार्यक्रम सुरू केला आहे. गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं, आता या दुसऱ्या वर्षी ही एक चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. चांगल्या या कार्यक्रमामधून आम्ही विविध क्षेत्रातील महिलांनी जिथे जिथे चांगलं कार्य कार्य केलं असेल, कुठे काम केलं असेल, त्या सर्वांना आम्ही एक शाबासकीची थाप म्हणून एक त्यांना पुरस्कार देतो. एक छोटासा पुरस्कार असतो आमच्या प्रयत्नांनी, पण त्या महिलांसाठी एक चांगला उद हे इकडच्या महिलांना त्यांना त्यांना बघून आणि त्यांच्या कार्य बघून काहीतरी एक उत्तेजना आली पाहिजे, महिलांमध्ये चांगला कार्य करण्याची क्षमता वाढली पाहिजे आपल्या इकडच्या महिलांना, हा उद्देश असतो. आपल्या लोकल इकडच्या महिलांना आपल्याकडे या ज्या एवढ्या चांगल्या काम करणाऱ्या महिला असतात त्यांची ओळख करून देणं हे एक त्याच्या मागचा उद्देश असतो आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला यावर्षी आम्हाला या कार्यक्रमाला.
किती महिला उपस्थित होत्या आणि यापुढे कसे कार्यक्रम करण्याचा मानस आहे?
आता साधारणतः इकडे दीडशेच्या वरती महिला होत्या, इतर कार्यकर्ते आमचे होते, सर्व बचत गटांनी आम्हाला मदत केली. त्याही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी स्वतःहून विचारपूस केली का दादा कार्यक्रम आहेत का? मी बोललो हो आहे, चांगला कार्यक्रम आहे. या वर्षीचं एक वैशिष्ट्य असं की आम्ही एक महिलांचे शत स्त्रियांचे शतपत्रे असा एक कार्यक्रम होता, तो कार्यक्रम आम्ही ते आयोजित केलेला होता नागरिकांसाठी, महिलांसाठी खास. त्या कार्यक्रमाला खूप चांगल्या प्रकारे महिलांनी प्रतिसाद दिला, खूप चांगल्या प्रकारे त्या कलाकारांनी सर्वांनी हा कार्यक्रम सादर केला. त्या त्यानिमित्त मी रंगभेद प्रोडक्शनचे पगार सर यांचेही मी खूप खूप आभार मानेन का त्यांनी हा कार्यक्रम आम्हाला इथे सादर करण्यात त्यांनी प्रयत्न केले, त्यांनी सादर केला. हा कार्यक्रमही चांगला झाला, महिलांनी खूप खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय केला आणि एक चांगला कार्यक्रम इथे झाल्याचा खूप चांगला आनंद आम्हाला होतो, आमच्या टीमला होतोय. क्रिएटिव्ह फाउंडेशनची जी टीम आहे या टीमचा यावर्षी लोगोही इथे अनावरण करण्यात आला. तर त्यानिमित्त उपस्थित आपले माजी महापौर उमेश नाईक साहेब होते, माजी सभापती निलेश देशमुख, माजी सभापती अतुल साळुंखे, तसेच आमचे उपमहापौर, माजी उपमहापौर सगीर डांगे साहेब हेही उपस्थित होते. या सर्वांचे आणि इतर सर्व नगरसेवक नगरसेविका त्यांचेही मी खूप आभार मानेन का त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित लावले. माजी महापौर आपले रुपेश जाधव साहेब त्यांनी या कार्यक्रमाला भेट दिली.